दादा वहिनी, तुम्ही चालून चालून थकले असा, बसा इथे. बस ग वहिनी. दादा तुम्ही पण बसा. तुम्हाला खूप भूक लागली असेल, घ्या खाऊन घ्या थोडस भाकर.
अगं भूक तर तुलाही लागली असेल अरुणा, अगं तू पण खाऊन घे.
नाही दादा, आधी तुम्ही खा. दादा तुम्ही चांगले असता तेव्हा आम्हाला घास भरवायचे, तेव्हा भीक मागून का होईना दादा तुमची सेवा करण्याचं सौभाग्य मिळाला दादा.
नियतीला हेच मान्य असेल ग अरुणा. त्या तू तरी काय करणार ग, काय करणार? डॉक्टर व्हायचं होतं माझ्या अरुणाला, पण आज आज आमच्यामुळे असं रस्त्यावर भीक मागावं लागत आहे ग तुला, भीक मागावं लागत.
अगं वहिनी अशी का म्हणतेस ग वहिनी, अशी का म्हणतेस? अगं अगं माझ्यासाठी चार चार दिवस उपाशी राहणारे आज तुझ्यासाठी काही करू शकत नाही का ग वहिनी तुझ्यासाठी?
अगं आम्ही तुझ्या करावं ते आमच्या कर्तव्यच होतं ग, पण पण तू तर आपलं आयुष्य त्यागून आमच्यासाठी भीक मागून आमचं पोट भरतेस.
आम्हाला तर कीव येते का, आमची कीव येते. अगं अगं स्वतःच्या पोट स्वतः भरू शकत नाही का आम्ही?
दादा वहिनी तुम्ही काळजी करू नका, भीकच मागेन पण तुम्हाला उपाशी राहू देणार नाही. घे ग वहिनी खा.
अगं अगं अरुणा, आम्हाला आमच्या उपासपणाची काळजी नाही ग, काळजी वाटते ते तुझी. अगं आमचं सोड ग, पण पण तुझं काय होईल ग, काय?
दादा माझं काही होणार नाही, संजय आला की सर्वच ठीक होईल.
पण मी म्हणते आतापर्यंत संजय आहे तरी कुठे? आणि आतापर्यंत आला कसं नाही हो?
अगं कामामुळे त्याला वेळ मिळत नसेल तर कदाचित घरी येऊन आम्ही न दिसता अगं आम्हाला इकडे तिकडे शोधत असेल. आणि बघ अगं एकदा का आम्ही असल्या अवस्थेत त्याला दिसलो तर तो काय आम्हाला इथे ठेवणार होय? अगं घेऊन जाईल ग आपल्या बरोबर.
मग काय, तोपर्यंत असंच असंच भीक मागायचं का हो?
अगं वहिनी, अगं जगू कसं तरी भीक मागल, तुम्ही काळजी करू नका. भीकच भीकच तर मागेन ना, मागेन मी भीक. दादा वहिनी, तुमच्यासाठी हेही करू शकत नाही मी. द्यावं द्यावं, अहो कोणीतरी माझ्या दादा वहिनीसाठी भाकरीचा तुकडा द्या. अहो चार दिवस झाले व माझ्या दादा वहिनीच्या पोटात अन्नाचा कण नाही. द्यावं द्यावं दादा, आई, अहो काकू, कोणीतरी दया करावं आम्हा गरीबावर, दया करावं आम्हा गरीबावर, दया करावं.
द्या माझ्या मायबाप हो, द्या
द्यावं.
आमच्या आंधळ्या गरिबांना द्या.
दया करा कोणी धर्म करा, दया करा कोणी धर्म करा आम्हा गरीबावरती. नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर पोटा पुरती. दया करा माझ्या माय बाबा, दया करा.
पोळी द्या भाकर पोटापुरती, दया करा कुणी धर्म
पुरती. द्यावा माझ्या माय बाबा,
दया करा कुणी धर्म करा आम्हा गरिबावरती. नको आम्हा पुरण पोळी भाकर पोटापुरती, नको आम्हा पुरण पोळी भाकर पोटापुरती. दया करा कुणी धर्म करा, दया करा कुणी धर्म करा आम्हा गरिबावरती. नको आम्हा पुरण पोळी भाकर
माझ्या माय बाबू दया करावं. माझ्या दादा वहिनी चार दिवस झाले, माझ्या दादा वहिनीचा पोटाचं अन्नाचं कण नाही हो, दया करा.
दारोदारी मागत फिरते ईदभर पोटासाठी दादा, ईदभर पोटासाठी.
किती पोटासाठी
दारोदारी मागत फिरते ईदभर पोटासाठी आई, ईदभर पोटासाठी. नशिबाचे भोग भोगले चुकले कोणा पाठी आई, चुकले कोणा पाठी. जीवनाच्या या संघर्षाने, जीवनाच्या या संघर्षाने थरथरली धरती. नको आम्हा पुरणपोळी भाकर पोटापुरती, नको आम्हा पुरणपोळी भाकर पोटापुरती.
माझे दादा वहिनी चार दिवस झाले उपाशी आहे. कोणीतरी दया करावं माझ्या माय दया करावं.
दारोदारी मागत फिरते ईदभर पोटासाठी.
दारोदारी
जीवनाच्या या संघर्षाने, जीवनाच्या या संघर्षाने थरथरली धरती. नको आम्हा पुरणपोळी भाकर पोटापुरती, नको आम्हा.
नको आम्हा पुरण पोळी द्या भाकर.
माझे बाप आई माझे दादा वहिनी चार दिवस झाले हो. आई यांच्या पोटाचा माझा एकही.
दादा बहिणी आंधळे झाले त्यांच्या पोटासाठी ग आई, त्यांच्या पोटासाठी. दादा बहिणी आंधळे झाले त्यांच्या पोटासाठी, दादा त्यांच्या पोटासाठी. जीवनाच्या या संघर्षाने, जीवनाच्या या संघर्षाने थरथरली धरती.
भाकरी पोटा.